आपले जर हाडे, कमर, गुडघे, खांदे म्हणजे जॉईंट पेनचा त्रास हे दुखत असेल तर यापासून घरच्या घरी सुटका करून देण्यासाठी मेथी दाणे घेऊन याप्रमाणे भाजून घ्या व एक ग्लास कोमट पाण्यामध्ये साधारण 1 चमचा भरून मेथी दाणे टाकून झाकून 8 तास असेच ठेवून द्या व एका पात्रामध्ये खोबरेल तेल घ्या व भाजून घेतलेले मेथी दाणे 1 चमचा यामध्ये टाका. 4-5 लसूण पाकळ्या ठेचून टाका व मोहरीची डाळ म्हणजेच लोणच्यासाठी जी डाळ आपण वापरतो ती डाळ 2 चमचे यामध्ये टाकून मंद आचेवर हे छान भाजून घ्या. मंद आचेवर हे छान उकळवून घ्या व थंड झाले की एका बॉटलमध्ये भरून ज्या व्यक्तींचे दुखणे आहे, ज्या वेळेस दुखत आहे त्यावेळेस या तेलाने मसाज करा किंवा रात्री झोपण्यापूर्वी मसाज करून सकाळी ही मेथीदाणे देखील खाऊन घ्या व हे पाणी देखील पिऊन घ्या. अवघ्या 3 दिवसात फायदा जाणवेल. धन्यवाद.